बारा तिथे विहार आहे, तिथे विहार विहाराचं लोकार्पण आहे ना. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. मी कार्यकारी अभियंता अशोक वामन येरेकर, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज जे आपल्यासमोर दिसतंय महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये विशेष सहकार्य आमचे मित्र डीन सुक्रे साहेब यांचा आम्हाला फायदा झालेला आहे. त्यांनी आम्हाला या ठिकाणी त्यांचे डॉक्टरची टीम पथक पाठवून या ठिकाणी रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे. मी स्वतः या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. असं म्हणतात की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि या दानामुळं जे पेशंट आहेत, जे अपघाती रुग्ण आहेत, त्यांचे प्राण वाचतात. आणि मग या ठिकाणी ही जी काही सेवा आहे ही आपल्या राष्ट्राच्या लोकांची सेवा आपल्या हातून घडते असं व्हावं आणि आमच्या लोकांनी, आमच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, कॉन्ट्रॅक्टर लोकांनी जास्तीत जास्त रक्तदान करून या आजच्या या संकल्पनेला मूर्त स्वरूप द्यावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असल्याकारणाने आपण या ठिकाणी आलात आणि आमच्याशी हितगुज केली त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो. आजचा जो दिवस आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयंती दिन आहे. या महात्मा फुले यांनी आणि त्यांच्या पत्नी सावित्रीमाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची जी चळवळ अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढून केली होती, त्याचा परिणाम तुम्ही आज बघता बा. या, या ठिकाणी डॉक्टर आणि ज्या आमच्या रुग्णसेविका आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला काम करीत आहेत. या सगळ्यांचा पाया जो आहे तो सावित्रीमाई फुले यांनी रचलेला आहे. याची जाण आमच्या या स्त्रियांना आहे. या स्त्रियांनी भारतामध्ये एवढी मोठी प्रगती केलेली आहे की स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये, राष्ट्रपतीपासून राज्यपालापासून अनेक क्षेत्रामध्ये स्त्रिया पुरुषांच्या बरोबरी, किंबहुना मी म्हणेल की पुरुषापेक्षाही स्त्रियांनी चांगली प्रगती केलेली आहे. याचा पाया रचणारे फुले दाम्पत्य आहे. त्या दाम्पत्याला या ठिकाणी आम्ही अभिवादन करीत आहोत रक्तदान शिबिराच्या मार्फत. सर्वांना नमस्कार. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर हे.